Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या वर्षातील शेवटची अमावस्या ही मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या आहे. या अमावस्याला मार्गशीर्ष अमावस्या त्याचबरोबर दर्श अमावस्या याही नावाने ओळखलं जातं. ही अमावस्या यावर्षी कधी आलेली आहे तर ही अमावस्या तीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे सोमवारी आलेली आहे. सोमवारी आलेल्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं, म्हणून ही अमावस्या सोमवती अमावस्या असणार आहे. ही सोमवती अमावस्या भगवान शिवशंकर यांना समर्पित असते. या अमावस्येचा कालावधी कोणता आहे तो पाहूया. या अमावस्येचा कालावधी सोमवारी म्हणजेच तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी ही अमावस्या सुरू होणार आहे. ती मंगळवारी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. म्हणजे की सूर्याने पाहिलेली अमावस्या ही तीस डिसेंबर सोमवारी असणार आहे. त्यामुळे ही अमावस्या आपल्याला सोमवारीच फक्त पाळायची आहे आणि मंगळवारी ही अमावस्या सूर्याने पाहिलेली नाही, कारण मंगळवारी ती पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी संपणार आहे, सूर्योदय होण्याच्या अगोदरच संपणार आहे. त्यामुळे एकतीस तारखेला आपल्याला अमावस्या पाळण्याची काहीही गरज नाही. तीस तारखेलाच आपली अमावस्या आहे ती होणार आहे. त्यामुळे या अमावस्या दिवशी आपल्याला काही विशेष उपाय आहेत ते करायचे आहेत. ते उपाय आपल्याला कोणते करायचे आहेत, त्याचबरोबर आपल्याला भगवान शिवशंकरांची सेवा या दिवशी कशी करायची आहे, पितरांची सेवा आपल्याला काय करायची आहे आणि आपल्याला जर कुलदैवत बंधन असेल किंवा लक्ष्मी बंधन जर असेल तर ते निघून जाण्यासाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहे. म्हणजे आपण कोणतीही सेवा जरी केलं तरी त्याचं आपल्याला फळ जर मिळत नसेल तर या पाठीमागचं कारण काय आहे आणि त्याचा उपाय काय आहे, ही जी माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. शंकर भगवान यांना ही सोमवती अमावस्या आहे ती समर्पित असते. तसेच प्रत्येक अमावस्या ही पितरांना समर्पित असते. त्यामुळे आपल्याला पितरांसाठी या दिवशी काय सेवा करायची आहे ते प्रथम पाहूया. पितरांसाठी आपल्याला जास्त जरी आपल्याकडे वेळ नसेल, कमी वेळामध्ये होणारी सेवा आहे ती या दिवशी आपल्याला करायची आहे. तर ती म्हणजे आपल्याला संध्याकाळी आपल्या दरवाजाच्या बाहेर आहे तो एक दिवा लावायचा आहे. तो दिवा आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत आणि तो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि पितरांना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे आणि त्यांच्या समर्पित आपण दिवा आहे तो लावून त्यांना आपण प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी तर्पणविधी आहे तोही करू शकता. जर तुम्हाला जर करायचा असेल तर तोही केला तरी चालू शकतो किंवा तुम्ही जे पितृसूक्त आहे याचंही पठण आहे तेही तुम्ही करू शकता. अशा प्रकारच्या ज्या सेवा आहेत त्या आपण करू शकतो. आता ही झाली पितरांची सेवा. या दिवशी भगवान शिवशंकरांचीही सेवा करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला जर शक्य जर झालं तर भगवान शिवशंकरांचं मंदिर जर आपल्या जवळपास जर कुठे जर असेल तर आपण मंदिरात जाऊन त्यांच्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. आपण पाण्याने अभिषेक करू शकतो, दुधाने अभिषेक करू शकतो.
पाण्याने जर अभिषेक जर आपण जर केला तर दीर्घ आयुष्य आहे ते आपल्याला प्राप्त होतं आणि जर आपण दुधाने जर अभिषेक जर केला तर निरोगी शरीर आहे ते आपल्याला प्राप्त होतं. किंवा या दोन्हीनेही जरी केला तरीही चालू शकतो, तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे. या दिवशी आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आहे तो आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरात बसून आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला जर शक्य असेल, वेळ जर असेल आपल्याकडे, तर भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये आपल्याला बसून कमीत कमी एकदा तरी कालभैरव अष्टक आहे हे म्हणावं. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. आपली सर्व संकटे आहेत किंवा आपल्या मागे जे काही प्रॉब्लेम अडचणी असतील त्या सर्व काही दूर होतात. त्यासाठी आपण हा उपाय आहे तो नक्कीच करावा. दुसरा उपाय म्हणजे आपण या दिवशी म्हणजे कोणत्याही अमावस्ये दिवशी हा उपाय आहे तो आपण करू शकतो. आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता शक्ती आहे ती घालवण्यासाठी आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला आपलं जे संडास बाथरूम आहे त्यामध्ये आपल्याला एका छोट्याशा काचेच्या वाटेमध्ये आपल्याला मीठ, तुरटी आणि भीमसेन कापूर आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. हे मीठ आपल्याला घेताना असं खडा मीठ आहे, जे मोठं मीठ आहे ते आपल्याला वापरायचं आहे. अगदी ते बारीक मीठ मिळतं ते आपल्याला नाही वापरायचं, खडा मीठ आहे तेच वापरायचं आहे. हे आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याचं ज्यावेळेस पाणी झालं की ते आपल्याला ओतून द्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला नव्याने तसेच भरून ठेवायचं आहे. हे आपल्याला कंटिन्यू आहे ते करत राहायचं आहे, कारण बाथरूम याच्यातून निगेटिव्हिटी आहे ती जास्त प्रमाणात निर्माण होते आणि तिचा प्रवाह आहे तो आपल्या घरामध्ये होतो, म्हणून ती नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या घरातील वातावरण आहे ते छान आणि सुंदर राहील, सकारात्मकता ऊर्जा आहे ती प्रवाहित होईल, यासाठी हा उपाय आहे तो जरूर करावा. तसेच आपल्या घरातून नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद आहे ती थोडीशी मिक्स करायची आहे. आणि हे जे पाणी जर तुम्हाला जर तुमच्याकडे गंगाजल जर असेल तर तुम्ही नक्कीच ते वापरू शकता, नाहीतर तुम्ही साधं वापरलं तरीही चालेल. ते आपल्याला घ्यायचं आहे आणि ते पाणी तयार करून आपल्याला फुलाच्या साहाय्याने फुल आहे ते त्या पाण्यामध्ये बुडवायचं आणि त्याने आपल्याला आपला जो पूर्ण मुख्य दरवाजा आहे त्याचा उंबरा आहे त्याच्यावरती आपल्याला हे संपूर्ण पाणी आहे ते आपल्याला शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरातून आहे हे आपल्याला हे पाणी आहे ते शिंपडायचं आहे. असं केल्याने काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता शक्तीचा प्रभाव आहे तो कमी होतो आणि सकारात्मकता ऊर्जा आहे ती संचारते आपल्या घरामध्ये. घरातील वास्तुदोष आहे तो कमी होतो आणि लक्ष्मी मातेचा वास आहे तो आपल्या घरामध्ये टिकून राहण्यास मदत होते. त्यासाठी आपण हा उपाय आहे तो करावा. आता आपण अतिशय प्रभावशाली उपाय आहे तो पाहणार आहोत. तो म्हणजे मी मगाशी तुम्हाला सांगितलं की कुलदैवत बंधन आणि लक्ष्मी बंधन. आता हे बंधन काय असतं की आपण जर किती जरी सेवा जरी केल्या तर आपल्याला ते सेवेचं फळ आहे ते आपल्याला मिळत नाही. आणि ते फळ का का मिळत नाही का तर लक्ष्मी बंधन किंवा कुलदैवत बंधन आहे ते आपलं झालेलं असतं. कोणतीही कारणं असू शकतात. तिथं आपण नंतर डिटेलमध्ये माहिती आहे ती एखाद्या व्हिडिओमध्ये घेऊया, पण आता फक्त मी तुम्हाला उपाय आहे तो सांगते.
तर आपल्याला त्याचं बंधन आहे ते मुक्त करण्यासाठी आपल्याला ही जी सेवा आहे, हा उपाय आहे तो जरूर आपल्याला करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये बंधन जर असेल तर आपल्या घरामध्ये बरकत होत नाहीत, अनेक अडचणी प्रॉब्लेम आहेत ते निर्माण होतात, आर्थिक अडचणी आहेत त्या आपल्या दूर होत नाहीत, सतत अडचणी आहेत त्या आपल्या पुढे निर्माण होतात, कामात यश येत नाही, सतत प्रॉब्लेम निर्माण होत राहतात. पण कितीही सेवा केली किंवा किती उपाय केले तरी आपल्याला त्याचा काहीच फरक पडत नाही. यावेळेस समजून जायचं असतं की आपल्याला कुलदैवत बंधन किंवा लक्ष्मी बंधन आहे ते आपलं झालेलं आहे. तर ते काढण्यासाठी आपल्याला उपाय आहे तो काय करायचा आहे की एक आपल्याला नारळ आहे तो घ्यायचा आहे आणि तो नारळ आपण आपल्या देवघराच्या समोर बसायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती तो नारळ आहे तो आपल्याला ठेवायचा आणि भीमसेन कापुराच्या आपल्याला वड्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि प्रथम एक वडी ठेवून आपण तो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तो आपल्याला मंत्र आहे तो एकशे आठ वेळा हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. ओम चैतन्य कुलदेवता जाग्रत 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 स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र जप जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपण तो कापूर आहे तो प्रज्वलित ठेवायचा आहे. कापूर आपल्याला विझून द्यायचा नाही. सेवा चालू असताना आपल्या नारळाला तडा जाऊ शकतो किंवा तो फुटू शकतो, तर आपण घाबरायचं नाही. नंतर तो नारळ आहे तो आपण आपली संपूर्ण सेवा झाल्यानंतर तो नारळ आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि नंतर तो आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय नक्कीच करून बघा. तुमचं कुलदैवत बंधन किंवा लक्ष्मी बंधन जर असेल तर ते नक्कीच निघून जाईल आणि तुमचे सर्व काही अडचणी आणि ज्या काही प्रॉब्लेम असतील ते सर्व काही दूर होतील. त्यासाठी नक्कीच या अमावस्येला तुम्ही हा उपाय आहे तो करून बघा. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.